पुण्यातील काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. इथं एका I T कंपनीत काम करणाऱ्या इंजिनिअर तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे. पीडित तरुणीच्या प्रियकराने आधी कारमध्ये तरुणीवर लैंगिक अत्याचार केला. यानंतर त्याने काही आपल्या मित्रांना फोन करून बोलावलं. यानंतर या चारही जणांनी पीडितेवर आळीपाळीने सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात प्रियकर तमीम खानसह त्याच्या तीन मित्रांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही कर्नाटक राज्यातील असून ती पुण्यातील एका नामांकित कंपनीत आयटी इंजिनिअर म्हणून काम करते. दोन हजार एकवीस मध्ये फेसबुकवर तिची ओळख आरोपी तमीमशी झाली होती. कालांतराने या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. आरोपीने लग्नाचं आमिष दाखवत पीडितेला जाळ्यात ओढलं. यातून पीडित तरुणी आरोपीला भेटण्यासाठी मुंबईतील कांदिवली परिसरात आली. दोघेही इथे एका हॉटेलमध्ये राहिले. यावेळी आरोपीनं पीडितेच्या शीतपेयात गुंगीच्या गोळ्या टाकल्या. तरुणीला गुंगी चढल्यानंतर आरोपीने तिच्याशी जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर तो कारने पीडितेला पुण्यात घेऊन आला. इथंही त्याने पीडितेवर अत्याचार केला. तमीमनं कारमध्ये पीडितेवर अत्याचार केल्यानंतर त्याने फोन करून त्याच्या तीन मित्रांना देखील बोलावून घेतले. यानंतर चारही जणांनी मिळून तरुणीवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी पीडित तरुणीचे अश्लील फोटो काढले. हेच फोटो व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीनं पीडितेकडून तब्बल तीस लाख रुपये उकळले. तसेच त्यांनी पीडितेकडून दोन आयफोन देखील घेतले. मागील अनेक महिन्यापासून हे ब्लॅकमेलिंग सुरू होतं. आरोपीच्या त्रासाला कंटाळून अखेर पीडितेने पुण्यातील काळेपडळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी विविध कलमांतर्गत मुख्य आरोपी प्रियकर तमीम खान याच्यासह तीन मित्रांवर गुन्हा दाखल केला आहे.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.